Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
रोटरी क्लब,भद्रावती तर्फे आयोजित रोटरी क्रीडा उत्सव व दीपावली मेला संपन्न. रोटरी क्रीडा उत्सव व दीपावली मेला, उत्साहाची आणि सामाजिक बांधिलकीची दिवाळी. भद्रावती रोटरी क्लब नेहमीच सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये अग्रेसर असतो. याच परंपरेला अनुसरून यंदा क्लबने रोटरी क्रीडा उत्सव व दीपावली मेला याचे यशस्वीपणे आयोजन केले, ज्यामुळे भद्रावती परिसरात एक अनोखे उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. दिनांक 22 ते 28 ऑक्टोबर अशा 7 दिवसीय कार्यक्रमाचे उद्घाटन एका विशेष समारंभात झाले. दीपप्रज्वलन करून क्रीडा आणि दिवाळी मेळ्याची सुरुवात झाली. यावेळी एपीआय मिश्रा, माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकर, रोटरी क्लबचे अध्यक्ष प्रवीण महाजन, सचिव विक्रांत बिसेन, कोषाध्यक्ष आनंद क्षीरसागर, डॉमाला प्रेमचंद, सुनील पोटदुखे, किशोर खंडाळकर, प्रकल्प सचिव किशोर भोसकर, सचिन सरपटवार, सुधीर पारधी, शहनील अब्बास अजाणी, वंदना धानोरकर, रश्मी बिसेन, कीर्ती गोहणे, सुनंदा खंडाळकर, पूजा महाजन व क्लबचे सदस्य आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते मेळ्याचे उद्घाटन होताच संपूर्ण परिसरात सकारात्मक ऊर्जेचा संचार झाला. मेळ्याचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे रोटरी क्रीडा उत्सव. विविध वयोगटातील नागरिकांसाठी अनेक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बॉडी बिल्डिंग, धावणे, बुद्धिबळ, गोळाफेक, टेबल टेनिस, बॅडमिंटन, कॅरम खेळांचा समावेश होता. या क्रीडा स्पर्धांनी नागरिकांना आरोग्याबाबत जागरूक केले आणि खेळाडूंना आपले कौशल्य दाखवण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ उपलब्ध करून दिले. खेळाडूंमध्ये असलेला उत्साह आणि नागरिकांकडून मिळणारा पाठिंबा यामुळे स्टेडियमचे वातावरण अगदी दोलायमान झाले होते. दीपावली मेळ्याची रंगत. क्रीडा उत्सवाच्या जोडीलाच आयोजित केलेला दीपावली मेला हे एक मोठे आकर्षण ठरले. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर या मेळ्याने स्थानिकांना खरेदी आणि मनोरंजनासाठी एक हक्काचे ठिकाण दिले. मेळ्यात गृहोपयोगी वस्तू, कलाकुसरीच्या वस्तू, पारंपरिक दिवाळीचे साहित्य आणि विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावण्यात आले होते. विशेषतः महिला उद्योजकांनी तयार केलेल्या वस्तूंच्या स्टॉल्सला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. क्रीडा आणि खरेदीसोबतच सांस्कृतिक कार्यक्रमांची एक शानदार मेजवानी या मेळ्यात अनुभवायला मिळाली. स्थानिक कलाकारांना आपली कला सादर करण्याची संधी मिळाली, ज्यामध्ये नृत्य, गायन, फॅन्सी ड्रेस आणि विशेष आकर्षण तंबोला फटाका शो या कार्यक्रमांमुळे मेळ्याच्या उत्साहात अधिकच भर पडली आणि उपस्थित नागरिकांचे मनोरंजन झाले. रोटरी क्रीडा उत्सव व दीपावली मेला हा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर तो सामाजिक सलोखा आणि सामुदायिक भावना वाढवणारा एक महत्त्वाचा उपक्रम ठरला.
या उत्सवाला चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राच्या लोकप्रिय खासदार प्रतिभाताई धानोरकर, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष रवींद्रजी शिंदे, रघुवीर हंसराजजी अहिर, श्रीश्यामबाबू महाजन, चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा संघटक शिंदेगट मुकेश जीवतोडे, चंद्रपूर जिल्हा प्रमुख शिंदेगट ॲड युवराज धानोरकर, डीजीसी भाविक तेलंग, माजी नगराध्यक्ष सुनील नामोजवर, ज्ञानेश्वर डुकरे, माजी नगरसेवक प्रशांत डाखरे, सुधीर सातपुते, चंदू खारकर, राजू शारंगधर, माजी उपनगराध्यक्ष प्रफुल्ल चटकी व संतोष आमने तसेच अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. या उत्सवामुळे खेळाला प्रोत्साहन मिळाले, स्थानिक उद्योजकांना व कलाकारांना व्यासपीठ मिळाले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर लोकांना एकत्र येऊन आनंद साजरा करण्याची संधी मिळाली. समारोपी कार्यक्रमामध्ये 2026-27 कार्यकारिणीचे अध्यक्ष सुधीर पारधी, सचिव सुरेंद्र राऊत, कोषाध्यक्ष महेंद्र गावंडे, प्रकल्प सचिव प्रकाश पिंपळकर, सार्जंट ऑफ आर्म डॉ ध्यानेश हटवार, यंग लीडर कॉन्टॅक्ट रुखसाना शेख यांची निवड करण्यात आली. रोटरी सदस्य नामदेव खारकर, दिलीप रामशंकर डे, वासुदेव ठाकरे, अब्बास अजाणी, गिरीश पवार, हनुमान घोटेकर, विनोद कामडी, मनोहर नागपुरे, रियाज अनवर, आत्माराम देशमुख, संजय बोरकुटे, सचिन कुटेमाटे, राजेश गुंडावर, अजय बोंडे, प्रदीप बंग, सुधीर मुडेवार, वसंता उमरे तसेच न्यू मेंबर संदीप डेंगळे, मारुती महातले, मोहनीश श्रीवास्तव, सुयोग भोयर यांनी हा भव्य कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने यशस्वी करून दाखवला. या यशस्वी आयोजनाने क्लबची सामाजिक बांधिलकी आणि उत्कृष्ट संघटन कौशल्य पुन्हा एकदा सिद्ध केले. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह लिमेश माणुसमारे, तालुका प्रतिनिधी.